एक प्रश्न अनेकांच्या मनात येतो की जर ईश्वर खरोखरच सर्वशक्तिमान आहे, दयाळू आहे, तर मग हे जग इतकं दुःखानं आणि त्रासानं का भरलेलं आहे? याच प्रश्नाभोवती आज आपण या स्रोताच्या आधारे एक ऊहापोह करणार आहोत. आपण श्रद्धेच्या आणि संशयाच्या अगदी मुळाशी जाऊन पाहणार आहोत. भगतसिंग यांचंही वाक्य बघा, किती शक्तिशाली आहे आणि हेच या स्रोताच्या संपूर्ण युक्तिवादाचा पाया आहे. म्हणजे मृत्यूनंतरच्या जीवनाचं कोणतंही आश्वासन नसताना जीवनात अर्थ कसा शोधायचा, हाच तर इथला मुख्य विचार आहे. चला तर मग या सहा मुद्द्यांच्या आधारावर ईश्वराच्या संकल्पनेचे एक विश्लेषण करून बघूया. एक एक करून हे मुद्दे समजून घेऊ.
तर बघा, अनेक धर्मांमध्ये काय होतं, मृत्यूनंतर स्वर्ग मिळेल किंवा पुढचा जन्म तरी चांगला असेल अशी एक आशा दिली जाते. आणि खरं तर ही आशा लोकांना आजचं दुःख सहन करायला मदत करते, नाही का, की चला पुढे तरी काहीतरी चांगलं आहे. पण हा स्रोत इथे खूप महत्त्वाचा प्रश्न विचारतो की ही आशा खरंच शक्ती देते की मग वास्तवापासून पळवाट काढण्याचा एक मार्ग आहे?
ठीक आहे, ही झाली आशेची कल्पना. पण आता आपण पुढे जाऊया आणि पाहूया की खुद्द धार्मिक कथांमध्येच ईश्वराच्या सर्वशक्तिमानतेवर प्रश्न कसे निर्माण होतात.
हा प्रश्न थेट धार्मिक कथांमागच्या तर्कावरच बोट ठेवतो. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर ईश्वर खरोखरच सर्व शक्तिमान असेल तर त्याला संघर्ष करण्याची किंवा त्याला कसली भीती वाटण्याची गरजच का भासावी?
आता इथे बघा, हा स्रोत तीन मोठ्या धर्मांमधील काही गोष्टी समोर ठेवतो. जसं की देव राक्षसांशी लढतात, अमरत्वासाठी प्रयत्न करतात, एक पिता आपल्या मुलाला वाचवू शकत नाही किंवा देवाला प्रसन्न करण्यासाठी बळी द्यावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टी थेट त्या दैवी शक्तीच्या कल्पनेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं करतात. धर्मग्रंथांमधल्या प्रश्नांनंतर आता स्रोत आपलं लक्ष भौतिक जगाकडे वळवतो, म्हणजे आपण ज्या जगात राहतो त्या जगाकडे. आणि पृथ्वी एक परिपूर्ण निर्मिती आहे ह्या दाव्यालाच आव्हान देतो.
ही उदाहरणं बघा. जीवन म्हणजे एक सततचा संघर्ष आहे. इथे हिंसा आहे, दुःख आहे आणि आपलं अस्तित्व किती नाजूक आहे. ब्रह्मांडाचा विचार केला तर बहुतांश जागा जीवनासाठी योग्यच नाहीये. मग हे सगळं बघितल्यावर हे जग कुण्या दैवी योजनेचा भाग वाटतो का, असा प्रश्न हा स्रोत विचारतो.
म्हणजे बघा, हा युक्तिवाद निर्मितीवादाच्या तर्काला अगदी उलट करतो. तो काय म्हणतोय की आपल्यासाठी ही पृथ्वी बनवली गेली नाहीये, तर इथे परिस्थिती अनुकूल होती म्हणून योगायोगाने जीवन निर्माण झालं. हे सगळं ठरवून केलेल्या योजनेचा भाग नाहीये, तर हा केवळ एक अपघात आहे.
आणि या युक्तिवादाला बळकटी देण्यासाठी स्रोत सर्व्हायव्हरशिप बायस ही संकल्पना वापरतो. याचा अर्थ काय, तर आपण फक्त यशस्वी उदाहरणांवरच लक्ष देतो, म्हणजे आपली पृथ्वी, आणि जे अब्जावधी निर्जीव ग्रह आहेत, जी अपयशी उदाहरणं आहेत, तिकडे आपलं दुर्लक्ष होतं. आणि त्यामुळेच आपल्याला वाटतं की आपली पृथ्वी काहीतरी खूप खास आहे.
आतापर्यंत आपण बाह्य जगाबद्दलचे युक्तिवाद पाहिले, नाही का? पण आता हा स्रोत आपल्याला आत डोकावून पाहायला सांगतो, म्हणजे आपल्या मनात.
आणि प्रश्न विचारतो की मानवाने मुळात देवाची कल्पना केलीच का?
स्रोत इथे एक अगदी सरळ मानसिक प्रक्रिया मांडतोय. तो म्हणतो, माणूस मृत्यूला, अनिश्चिततेला घाबरतो आणि या भीतीतूनच त्याला आधाराची गरज वाटते आणि मग तो एका सर्वशक्तिमान अस्तित्वाची कल्पना करतो. म्हणजे भीतीतून देवाची निर्मिती होते. देव हे बाह्य सत्य नसून आपल्या मनातल्या चिंतांमधून तयार झालेली एक आंतरिक कल्पना आहे.
हे वाक्य बघा. या एका वाक्यात त्या पूर्ण मानसिक युक्तिवादाचं सार आहे. ते देवाच्या अस्तित्वाला थेट आपल्या मानवी भावनांशी, आपल्या भीतीशी जोडतं.
आता हाच युक्तिवाद आपल्याला एका मोठ्या तात्विक पेचात आणून सोडतो. या स्रोतानुसार देव आणि मानवी स्वातंत्र्य या दोन कल्पना एकत्र नांदूच शकत नाहीत. का, ते पाहूया. म्हणजे बघा, हा स्रोत आपल्यासमोर एक अगदी स्पष्ट निवड ठेवतोय. एक तर असं म्हणा की एक सर्वशक्तिमान निर्माता आहे जो सगळं काही करतो, किंवा मग असं म्हणा की माणसाला खरंखुरं स्वातंत्र्य आहे. जर देव सगळं करतो तर मग आपण फक्त बाहुले आहोत आणि जर आपल्याला स्वातंत्र्य आहे तर मग आपण आपल्या जीवनाचे मालक आहोत. पण दोन्ही गोष्टी एकाच वेळी शक्य नाहीत, असं या स्रोताचं म्हणणं आहे.
आणि या युक्तिवादाचा अंतिम परिणाम काय होतो? तो अगदी स्पष्ट आहे. जर माणसाला स्वतंत्र इच्छाच नसेल, जर देवच सगळं काही नियंत्रित करत असेल, तर मग जगातल्या सगळ्या वाईट गोष्टीची जबाबदारीसुद्धा त्याच निर्मात्यावरच असली पाहिजे.
आता आपण या विश्लेषणाच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आलो आहोत आणि इथे देव आहे की नाही हे सिद्ध करण्यापेक्षा खरी आंतरिक शांती कशामध्ये आहे यावर लक्ष केंद्रित केलं गेलं आहे.
इथे दोन मार्गांमधला फरक स्पष्ट केला आहे. एका बाजूला आहे भ्रमातून मिळणारा दिलासा, जिथे आपण आपलीच जबाबदारी देवावर टाकतो, आणि दुसऱ्या बाजूला आहे वास्तव स्वीकारल्यामुळे मिळणारी शक्ती, जिथे आपण आपल्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घेतो.
या विचाराचं सार इथे अगदी स्पष्ट होतं. हा स्रोत सत्याच्या मुक्त करणाऱ्या शक्तीचं समर्थन करतो, मग ते सत्य स्वीकारायला कितीही कठोर आणि कडू का असेना. आणि हाच तो अंतिम प्रश्न आहे जो हा स्रोत आपल्यासमोर ठेवतो. एक असा प्रश्न जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो की खरं धैर्य कशात आहे, एका कम्फर्टिंग, दिलासादायक श्रद्धेमध्ये की मग एक कटू सत्य स्वीकारण्यामध्ये?